हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर गणपती बाप्पा उठले आहे, म्हणजे विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. तर भाद्रपद पौर्णिमेला भुला भुलाबाई बसवतात. तर लहान लहान मुली भा म्हणजे कोजागिरी पौर्णिमापर्यंत असतात. पौर्णिमापासून तर कोजागिरी पौर्णिमापर्यंत एक महिना भुलाबाई बसवतात. तर आमची तीच तयारी चालली होती ते. तर भुलाई बसवणं चाललं, म्हणजे बसवायच्या होत्या माझ्या मुली मुलीला. तर इथे थोडी क्लिप होती माझ्या नंदेनं पाठवलेली, त्यांच्या सासूबाई आणि त्या फुगडी खेळताना, तर ती मी इथे ॲड केलेली होती. तर रविवार रविवारची आहे थोडी ही. तर इथे रविवारी रविवारच्या दिवशी सात तारखेला इथे टी व्हीमध्ये कार्टून गणेश आहे म्हणजे पिक्चर लागलेला होता. तर तेच टी व्हीमध्ये मुलं बघत होते. तर मी ती पण थोडी क्लिप इथे घेतलेली आहे. तर हा बघा छोटासा छोटा मुलगा किती छान डमरू वाजवत आहे. तो अचानकच डमरू घेऊन आला आणि आमच्या घरी पिक्चर होता लागलेला, तर श्री गणेशाचा कार्टूनमध्ये होता, खूपच छान होता. तर तो बघत होता मन लावून. तर तो डमरू पण त्याच्यासोबत आणलेला होता त्याने, तो वाजवत होता. तर तर बघू शकता तुम्ही किती छान वा वाजवत आहे. तर त्यानंतर मुली बाहेर गेलेल्या होत्या आणि तो एकटाच बसलेला होता बघत. तर खूप छान कार्टूनमध्ये असल्या असल्यामुळे त्याला खूप आवडला होता तो. तर तोच तो बघत होता. तर आमच्या इथं येत असतो तो.
पार्वती का नंदन नाचे बर्फीले कैलाश शिखर पर जय गणेश की धूम.
तर टी व्ही म्हणजे येत येत असतो खेळण्यासाठी. तर तर आपल्या मोठ्यांना पण बघावं वाटतं ते कार्टूनमध्ये आहे, खूपच छान वाटतं वाटतं ती मूवी श्री गणेशाची, बाल गणेशा म्हणून होती. तर इथं याचं चाललं होतं डमरू वाजवणं. दोन तीन वर्षाचाच आहे पण खूपच म्हणजे चंचल आहे. तर रिमोट पण म्हणजे असं चॅनल पण बदल बदलतो तो. तर इथे चालू होती त्याची मूवी बघणं. तर खूप छान होता त्याचं, म्हणजे लोळत लोळत बघत चालला, बघणं चाललं होतं त्याचं. बसून पाहत होता काही हे करत आणि ॲपल खाणं सुरू होतं त्याचं. आमच्या शेजारचाच आहे मुलगा.
तर तुम्ही बघू शकता किती त्याचं चाललेलं चाललेलं आहे. झोपून बघणं, काही डमरू वाजवत होता. लेकरांना असे कार्टून कार्टूनमध्ये मूवी बघायला खूप आवडतं. तर त्यानंतर मग भुलाया बसवायच्या होत्या मुलीला. तर इथे श्रेयाची मीच नाही, श्रेया भुलायला आहे नाही.
भुलाबाईच्या शालूला लाल कलर देत्या, आणि रावाच्या खडकावर दोघी धुणं धुत्या.
तर नावं पण बसवत घ्यायच्या होत्या. तर श्रेयाला पण बसवत घ्यायच्या होत्या, पण पण आता एकच दिवस होता तो, तर संपून जायचं.
भुलाबाईच्या शालूला नारंगी कलर देत्या. वरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या.
तर
नाही, एकच आहे,
श्री,
भुलई करायच्या होत्या
तीन आहे, तीन
सुख करता दुःख करता
श्रेयाच्या मैत्रिणीच्या.
तीन आहे, एकच आहे, पण ते
कसं बाळा?
तर
फुल
हा, तू म्हणतो.
आणि हा बघा श्री साठी बसलेला होता आणि
माझा एक
हा,
माझा समोर
त्यांचं गाणे म्हटल्यानंतर त्यांचं खाऊ ओळखणं सुरू होता.
इकडे या. खाऊ ओळखायचं आता खाऊ.
शेव, पहिले पहिले मी पहिले श्रेया वाचून.
तर इथे खाऊ सुरू चालली त्यांची, म्हणजे कोणाचा खाऊ काय आहे ते ओळखायचं सुरू होतं.
शेव, शंकरपाळे, साखर, साखर, शेंगदाणे, शंकरपाळे,
आणि त्यानंतर त्यांनी नाव पण घेतले शेवटी.
डाळीचा लाडू, गऱ्याचा लाडू म्हण ना, शिंदीचा लाडू.
तर खूप छान भुलाबाई.
चिवडा, चिवडा, करंजा, लाडू, गुळाचा लाडू,
आम्ही तर लहानपणी खूपच एक महिना अशा शाळेतून आले की खाऊ बनवायचा आणि भुलाबाईचे गाणे म्हणायला जायचं.
कुरकुरे, कुरकुरे, पोळे लाडू, शेव,
तर तेव्हाचं खूप छान व्हायचं. आता कोणी जास्त बसवत नाही.
बाई
किती खालती
श्री, पडशील.
तर
ओळखा एकूण एकीचा घे ना आपलं हरिपाठाला जाते,
साखर, शेंगदाणे, एकच एकच आहे
नाही ओळखा.
हरिपाठाला जाते.
खाऊ. साखर, वाजना बिस्किट, दोन्ही का बिस्किट,
नाही ना, नाही
कुरकुरे, शेंगदाणे, कुरकुरे, कुरकुरे,
कुरकुरे मधूनच
अवे
हा
जय जय राम हरी. किती मस्त वाज वाजव वाजव.
सुंदर ते ध्यान उभे ठेवून कळकटावरी ठेवून केशी हार गळा काशी पितांबर आरती निरंतर एक मान.
आणि हरी हरी वाजव बाळा. श्री.
बुंदी बुंदी का माझा
वा वा. ए सुख सुख उखाणे कोण घेईन?
माझे पूर्वी पूर्वीचं माझा उखाणा.
गुलाब,
गुलाबाचं फूल देठाला ताजं, रावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
गुलाब गुलाबाचं फूल कवळ, देठाला कवळ, रावांचं नाव घेते.
देठाला कवळ, आगा रावणचं रूप कृष्ण असावं. तुझं पूर्वी माझं भेटलं
मला नाही.
आटले कॅटली काय काहीतरी आहे ना.
त्यानंतर मग व्हिडिओ छोटा होत होता, तर मी इथे करंज्याची पण क्लिप जोडली होती. तर इथे करंज्या करायच्या होत्या मला, तर मी दोन वाट्या रवा घेतलेला होता. आणि अगोदर गौराईसाठीच बनवलेल्या होत्या. तर तो व्हिडिओ टाकायचा राहिलेला होता, तर मग मी हा याच व्हिडिओला तो म्हणजे व्हिडिओ जोडला. तर दोन वाट्या मी इथे रवा घेतला करंजासाठी. तर खूप छान करंजा झाल्या होत्या खुसखुशीत. तर दोन वाट्या रवा आणि अर्धी वाटी इथे मैदा घेतलेला होता. तर खूप छान करंज्या लागतात. मी खोबरं खिसून करत असते, तर मला खोबरा खिस जो असतो रेडीमेड त्याचे आवडत नाही, तर मी खोबरं घेत असते. अर्धा किलो खोबरं घेतलेलं होतं मी खिसण्यासाठी. तर भरपूर सारा खिस भरलेला होता. त्यामध्ये विलायची टाकली थोडी आणि त्याचं सारण करून घेतलं. आणि इथे रवा भिजवून रवा आणि मैद्याचं मैदा भिजवून घेतला. त्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान त्याला जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असं चुरून घेतलं. आणि त्याचा आणि त्यामध्ये थोडंसं मोहन टाकलं तेलाचं. खूप छान झाल्या होत्या करंज्या. मी माझ्या म्हणजे आमच्या सासूबाईला त्यांना खूपच आवडल्या. गौराईसाठी ने गौराईसाठी नेल्या नेल्या होत्या अर्धा किलो खोबऱ्याच्या. तर चाळीस पन्नास करंज्या झाल्या होत्या. तर घरी पण ठेवल्या होत्या मी काही आणि तीस पस्तीस करंज्या मी ते तिकडं नेल्या होत्या म्हणजे गौराईसाठी. तर करंज्या खूपच छान होतात अशा पद्धतीने केल्यावर. तर येथे छान मी पीठ ते जे तेलाचं मोहन टाकलं होतं त्याला ते पूर्ण ह्याच्या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून घेतलं आणि ते घट्टसर असा त्याचा उंडा तयार करून घेतला. त्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवलं मी आणि इकडं खोबरं खिसून घेतलं. तर इथे सर्व खोबरं मी खिसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग मी करंज्या केल्या. तर करंजीचा साचा आहे माझ्याकडे, खूप दिवसाचा आहे, मला खूप आवडतो हा साचा. तर मी त्यानेच करंज्या केल्या. तर नऊ दहा वाजता, रात्री दहा वाजले होते मला करायला करंज्या. तर म्हणजे गणप गौराईच्या बसायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा. तर अशा पद्धतीने करंज्या झाल्या होत्या आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळल्या खूप.